नीट म्हणजे
फोनवर त्याच्या चालत नसेल तुम्ही. मला तेच वाटतं. 3 मिनिटं झाले. डायरेक्ट डायरेक्ट काय करणार तुला? नोटिफिकेशन जावे इकडे ते
क्या चाहिए भी तेरे को?
है ना?
हम्म.
नोटिफिकेशन
थोड़ी देर पहले तुम में से किसी ने मुझे धक्का दिया और सॉरी नहीं बोला।
जाते येते म्हणजे
हम्म.
अब वो मुझे सॉरी बोलेगा तो मैं चला जाऊंगा।
म्हणलं तसंच चालू झालं.
जा उसको जाके सॉरी बोल। सॉरी बोलने आया है ना, तो सर झुका के बोलने का।
ओम नम शिवाय.
अब इसके बदले कौन मुझे सॉरी बोलेगा?
झाले का तुमचे जेवण? बोला ना.
जेवण झाले का तुमची?
उसने एक सॉरी नहीं बोला तो ये तो उसके साथ फुटबॉल खेल रहा है।
हा, पाठवू नंतर.
नंतर पाठवून, लाईव्ह खतम झाले की.
तुमचे झाले का जेवण?
काय नंबर का?
क्या तुम अपने प्यार के लिए कुछ भी छोड़ सकती हो?
जेवण झालं का तुमचं?
क्या तुम अपनी प्रेमिका के लिए जान दे सकते हो? दे सकता हूँ।
ती म्हणे नंबर लिहून घेतो म्हणे.
बरं, नंतर देऊ ना दादा मी, तुम्ही कमेंट करा, नंतर देऊ. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झाले की तुमचे जेवण समजायचे? आमचे आत्ताच झाले.
मेरा इनसे कोई रिश्ता नहीं, लेकिन जो प्यार करने वालों को अलग होकर नहीं देख सकता।
भैयाला बोलव.
नहीं, ये तो पिल्लू रखी।
भैयाला बोलव.
बोला तुम्ही स्वच्छ.
भैयाला.
हम्म.
तुम्ही नाही बसत.
माझी वर आहे.
राजा
भैया.
आज पेश होने जा रही दुनिया की खूबसूरत बुलबुल, देखते ही आप लोगों का दिल आ जाएगा। लड़की खरीदने के लिए उम्र नहीं देखी जाती।
तर झाले का तुमचे जेवण?
नेट चालू नाही राहिलं की.
त्या नेटचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे येऊ राहिलं. काय होतं ना, रेंज राहत नाही त्याला एवढी. जय श्रीराम दादा. झाले का तुमचे समद्याचे जेवण?
तुमने बोली क्यों नहीं लगाई?
हम्म.
अरे मैं तो सिर्फ उस बुलबुल पर ही बोली लगाने गया।
हम्म. हम्म. नीट बेस ना असं काय तरी
नीट बेस.
बुला दूंगा, बुला दूंगा।
नीट मांडी
हो दादा, नंतर पाठवून ना.
वैसे भी आखिरी आइटम आखिरी में ही आना चाहिए।
मांडी घालून.
हा चालन दादा.
अरे देखा उसे।
हा, आताच झाले आमचे जेवण पण. तुमचे झाले का समजायचे? काय? तुमचं पण चॅनल आहे का दादा?
गेलं बरोबर.
हो का दादा, नक्की जाईन मी तुमच्या चॅनलवर. तुम्ही काय करा, हे करा, कमेंट करा व्हिडिओला, मग मी नंतर तुमच्या चॅनलमध्ये घुशीन आणि मग पाहीन तुमचे व्हिडिओ पण पाहीन. हो चालन बरं दादा.
ये मेरी है।
तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. 3 लाईक झाल्या.
सभी लोग कान खोलकर मेरी बात सुन लो। ये जो सबसे ज्यादा इसकी बोली लगाएगा
तर मी तुमच्या चॅनलचे व्हिडिओ पाहीन दादा, मग नंतर जाऊ सनी.
तू लगाएगा बोली।
तुमचं चॅनल आहे ते. तर तुम्ही कमेंट करा ना, त्याच्यावर पाठवीन मग लागलेच तर.
वो भी 10 लाख रुपए,
हा.
12 लाख,
हो चालन दादा व्हिडिओवर.
15 लाख, अरे 17 लाख।
जसं चॅनल आहे ते ना कमेंट टाका ना की नक्की जाऊन सपोर्ट करीन मी पण. कसं आहे, सपोर्ट केला पाहिजे प्रत्येकानं. तर तुम्ही सपोर्ट करा, मी सपोर्ट करते असं आहे. तर एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे असं आहे ना.
तर मी नक्की तुमची व्हिडिओ पाहून.
कमेंट करतो.
ठीक आहे दादा, चालन बरं, कमेंट करा तुम्ही, कमेंटवर कळन ना मग मला. तर कमेंट केली तर कमेंटवर कळत असतं असं आहे ना, तसं कसं काय कळतं जसं.
दादांकडून नंबर टाका माझा माझ्या व्हिडिओवर.
ठीक आहे दादा, तुमचे दाजी टाकन ना नंबर. तसं ते पुरं चॅनलचं म्हणलं तर तेच हँडल करते असं आहे. तर त्याच्याच हातात मोबाईल राहतो, तर मी थोडंफार घेते असं आहे. व्हिडिओ गिडिओ करते मी पण, व्हिडिओ गिडिओ तेच टाकते पुरं. बरं दादा, ठीक आहे ना. तर तुमचे दाजी जातीन आणि पाहिन बरं. आता जे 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 चॅनल आहे ते ना नक्की जाऊन कमेंट करा, मग सपोर्ट केला जातो असं आहे. तर तुमचे दाजी जातीन आणि पाहिजे.
सागर फार्मर चॅनल.
बरं ठीक आहे दादा, सागर फार्मर चॅनल माझं आहे. ठीक आहे दादा, जाईन बरं. ठीक आहे बरं, नाव सर्च करू तसं, पण मग आलं तर ठीक आहे ना, नाही कधी आलं तर मग कसं राहतं, असं वाटतं का पाहिलंच नसन बा असं होतं. पण जर कधी तुम्ही कमेंट कधी टाकले ना तर तुमचं चॅनल डायरेक्ट येऊन जाईन असं आहे. त्याच्या यानं म्हणणं लावलं होतं मी का तुम्ही कमेंट टाका, कमेंट कधी टाकलं तर मग डायरेक्ट गेल्या जातं चॅनलवर, असं राहत असतं.
विशाल भाई, विशाल आहे त्याला येत नाही.
बरं ठीक आहे दादा, तसं सर्च करून पाहीन बरं.
बुलबुल लाऊंगा रोज नया सपना।
बरं सर्च करू यूट्यूबला तर आलं तर बरं होईल मग.
आज ही लेके आया रे।
आणि जर कधी नाही आलं तर कमेंट टाका मग.
बॅलन्स नाही माझ्या.
अब ये मेरी
आई, तुम्ही दूध आणि चिकाचे पाणी पिले.
और इसकी हर चीज अब मेरी होगी। अब मैं इसके बच्चों पर अपनी मोहर लगाऊंगा,
आई, तुम्ही दूध आणि चिकाचे पाणी पिले.
ठीक आहे, दादाला सांगीन बरं.
दादा,
वो भी सबके सामने।
आई, तुम्ही
विठ्ठल सोनवणे.
सबस्क्रायबर
ठीक आहे ताई, तुमचं चॅनल आहे का? बरं, धन्यवाद सब केल्याबद्दल.
नंबर टाका व्हिडिओवर.
ठीक आहे दादा, सर्च करण बरं तुमचे दाजी, मग पाहीन बरं. मग पाहायला जाईन तुमचं चॅनल सर्च करायला लावीन मी त्याला, ते पाहीन मग नंतर.
हो, माझं पण आहे चॅनल.
ठीक आहे ना ताई, तुम्ही बी काय करा, कमेंट करा. मग तुमचं कधी चॅनल असलं ना तर डायरेक्ट येतं ना मग.
येत ना.
जर कधी तुम्ही कमेंट केली ना तर तुमच्या चॅनलमध्ये घुसायला अजिबात अडचण येत नाही. असं सर्च जरी केलं ना, पण मग कधी कधी काय होतं ना, चॅनलचं नाव येत नाही असं होतं. तर तुम्ही जर कधी हे केलं तर कमेंट केली तर लगट चॅनलला येऊन जाता असं आहे.
बरं.
त्याच्यामुळं म्हणणं लावलं कमेंट करा तुम्ही चॅनलला.
पर तुझे बोला ना, अब ये मेरी बीवी है।
बरं ताई, शीतल ताई, तुमचं पण चॅनलला दे.
मेरी हो गई है ये।
ठीक आहे दादा, लाईव्ह संपल्यावर चेक करायला येईन मी तुमच्या दाजीला, तर मग ते पण तुमचं चॅनल जाऊन सुनी. हा दादाला सांगेन ना मी. तर करण तुमच्या चॅनलला सब पण करण असं आहे, तर एकूणाराला सब केलं पाहिजे. त्याच्यामुळंच आपलं चॅनल पुढे जातं आणि संध्याचा सपोर्ट पाहिजे चॅनलला, असं राहत असतं.
ताई कुठून आहात?
आम्ही संभाजीनगरहून आहे ताई. तुम्ही कुठले आहे? तुम्ही कुठले आहे ताई, शीतल ताई?
बरं.
बरं ठीक आहे दादा. झालं का ताई तुमचं जेवण शीतल ताई?
अहिल्यानगरमध्ये कर्जत.
अहिल्यानगरला राहते का ताई तुम्ही?
कर्जत.
शॉर्ट व्हिडिओवर का? बरं ठीक आहे दादा.
दिसेल मला.
साला कुत्ता है, साला कुत्ता मेरी हिम्मत कैसे लड़की हाथ लगाने की? बीवी है वो मेरी। तेरी बेटी की उम्र की पति बना कर सगी चल हाथ में होता है।
दिसेल मला.
लेकिन बेटी नहीं है। अब ये मेरी बीवी बन चुकी है
नक्की ताई.
ओके दादा, ठीक आहे, चालन बरं.
और इतनी खूबसूरत बीवी
हो, जेवण झालंय.
राजा, मैंने बहुत कम कीमत दी यार इसकी।
हो का ताई, जेवण झालं का? आमचे पण आत्ताच झाले.
थोड़े और ज्यादा दे दो, मुझे तो बहुत जरूरत है।
नाव कोण टाकलंय?
और वैसे भी हम दोनों का ही फायदा है, तुम्हें लड़की चाहिए थी और मुझे पैसा। तू इंसान है क्या है? शैतान साले, वो मेरी बीवी है, वो खिलौना नहीं है। इसमें फैसला करेंगे और जो राजा के पास लड़की आ जाती है ना, उसका कोई परिवार नहीं होता, सिर्फ खरीदार ही उसका सब कुछ है। वो चाहे जो भी चाहे उसके साथ कर सकता है, समझा तू? वो बस एक बार मुझे बोल दे, उसके बाद देख तुम्हें वो क्या हाल देता हूँ, जिंदा नहीं छोड़ूंगा, किसी को नहीं जिंदा छोड़ूंगा। उसको जिंदा रहना पहले उसके मुंह में कपड़ा फेंका बहुत होता है।
चौधरी.
नमस्कार दादा. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
आवाज है।
चैताली
मैंने करोड़ रुपए दिए हैं।
बाई बाई लाईक दिले.
उसकी खूबसूरती के मजे तो लेने दे, मजा खराब मत कर।
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
अब तक तो इसको मैं मोहर लगा चुका हूँ। राजा, लगा दूँ इसको मोहर? तुम्हारी बुलबुल जहाँ चाहे वहां मोहर लगाओ और कोई रोकेगा भी नहीं।
जय श्रीराम.
और अगर किसी ने रोकने की कोशिश की ना तो उसे रोक दूंगा हमेशा के लिए।
जेवण झालं का?
हो दादा, आताच झालं जेवण. जय श्रीराम. तर तुमचे झाले का संध्याचे जेवण?
ये भी इस लड़की का रिश्तेदार लगता है। ये भी ख्वाहिश मैं कभी पूरी करूंगा कभी और तू भी देख तेरे बीवी के साथ क्या क्या करता हूँ
काय झालं म्हणे? गोळी घेतली की ते जाय मग झोप.
और जो भी करूंगा ना तू वीडियो बना के भेजता हूँ।
हो दादा, उडदाचं काम झालं बरं का आमचं.
काका
कारण की थोडं राहिलं होतं तर ते काढ, कारण की पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे काय होतं ना, खराब होऊन जातं उडीद.
जितनी बोली लगा चुका उससे कई ज्यादा माल है।
तर काढलं होतं थोडं आणि थोडं राहिलं होतं.
वाह ये लड़की तो मेरे लिए लॉटरी निकली।
पहिले काय केलं तर आम्ही शेंगा तोडल्या होत्या.
कुठून?
आम्ही संभाजीनगरहून आहे. तर पहिले शेंगा तोडून घेतल्या होत्या आम्ही थोड्या, मग हिरव्या शेंगा होत्या ना, तर मग त्याच्यानं राहू दिलं, तर मग डबल आता उपटून आणलं, तेवढं राहिलं होतं तेवढं.
कोई नई दुल्हन लाएगी तो मैं सबसे पहले तुम्हें अरे इससे अच्छी बीवी तो कोई हो नहीं।
जेवण झालं का?
हो झालं दादा जेवण.
अरे बाप, छोटा बम तो और भी बचता है।
रामकृष्ण हरी दादा.
अबे ओ दारू के बाद ये कोई तेरा मंदिर है या घर नहीं है, ये राजा का अड्डा।
तर रामकृष्ण हरी समजायला.
और यहाँ जो भी औरत आती है ना उसे बुलबुल कहते हैं। क्या कहते हैं? बुलबुल। नहीं, ये बुल्लू के साथ क्या करें?
जेवण केलं माझं जेवण.
इसी का तो वीडियो बना के भेजना है, तभी इसको पता चलेगा मेरी असली उम्र और असली ताकत।
माझा चांगलं आहे, त्याच्यावर जेवण झालं.
इसकी बीवी इसे बता देगी।
तर रामकृष्ण हरी.
चलो शादी करना है। वैसे ये मेरी होती,
रामकृष्ण हरी.
हा दादा, तूर छान आहे बर का.
मैंने खरीदा है इसको पैसे लेके।
आमचं नाही केलं.
तर तूर लावेले आम्ही, मक्का लावेले. तर शेतकऱ्याचं काय त्याच्यावरच अवलंबून राहत असतं, असं राहतं.
काय पाहिजे हाय काय बाबा? आपा मेंबरशिप लोक क्या पर्सनल लाईव्ह आओ.
तर संभाजीनगरहून आहे दादा आम्ही.
आपा मेंबरशिप लो क्या? आप पर्सनल लाईव्ह आओ. आप मेंबरशिप लो क्या?
जेवण झालं? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर तुमचे झाले का दादा संध्याचे जेवण?
बोला.
दादा, ताई, झाले का जेवण तुमचे?
बोला, जेवण केलं का? हो ताई, आमचे जेवण झाले.
हो का दादा, आमचे पण आताच झाले.
लाईक केलं ताई.
धन्यवाद दादा.
सदस्यता लाईव्ह आवडत.
करू.
नहीं.